Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज मंदिर कलशारोहण सोहळा कार्यक्रमानिमित्ताने बुधवार दिनांक 21 आणि गुरुवार दिनांक 22 या 2 दिवसीय रोजी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री ग्रामदैवत भैरवनाथ महाराज मंदिराचा जीर्णोद्धार कळंबगावचे मार्गदर्शक मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती वसंतराव भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली लोकवर्गणी व दानशूर मंडळींच्या देणगीतून आकर्षक मार्बलमध्ये मंदिर उभारण्यात आले असून सुमारे 2 वर्ष सदर मंदिराचे काम चालू होते. सदर कामासाठी एकूण 75 लाख रुपयापर्यंत कळंब ग्रामस्थांनी खर्च केला आहे, अशी माहिती समस्त ग्रामस्थ कळंब आणि कलशारोहण कार्यक्रम उत्सव समिती यांच्या वतीने देण्यात आली आहे. वैकुंठवासी हबप केशव महाराज कबीर यांच्या शुभ आशीर्वादाने आणि हबप चैतन्य महाराज कबीर आळंदी यांच्या मार्गदर्शनाखाली कलशारोहण उत्सव सोहळा पार पडणार आहे. बुधवार दिनांक 21 रोजी श्री भैरवनाथ महाराज मंदिरात मूर्तीला अभिषेक, मांडव डहाळे, हारतुरे, कलशारोहण मिरवणूक पार पडणार आहे. कलशारोहण स्वामी ज्ञान चैतन्य महाराज शांकरी शिवपीठ आळंदी, हबप चैतन्य महाराज कबीर आळंदी, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती वसंतराव भालेराव, भीमाशंकर कारखान्याचे माजी संचालक तथा ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक यशवंत कानडे, माजी नगरसेवक आणि उद्योजक जयसिंग शेठ भालेराव यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसेच गुरुवार दिनांक 22 रोजी होम हवन, इतर धार्मिक विधी, सकाळी 10 वाजता हबप अमोल महाराज घुगे शेगाव यांचे कीर्तन असे धार्मिक विधी होणार आहेत. तसेच 2 दिवस परिसरातील ग्रामस्थांना व भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन दानशूर अन्नदात्यांकडून करण्यात आले आहे. कलशारोहण मिरवणुकीत मुख्य आकर्षण हत्ती, घोडे, उंट, गिरवली येथील 75 वारकऱ्यांचा संच, कळंब येथील श्री स्वामी समर्थ महिला मंडळाचे टाळ पथक, ढोल पथक, जेसीबीतून पुष्पवृष्टी आणि कलशधारी केसरी साड्या परिधान केलेल्या महिला मिरवणुकीचे आकर्षण असणार आहे. तरी कलशारोहणानिमित्त होणाऱ्या 2 दिवसीय कार्यक्रमात भाविक भक्तांनी व कळंब ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन समस्त ग्रामस्थ कळंब आणि कलशारोहण उत्सव समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे.
ग्रामस्थ व दानशूर व्यक्तींनी केलेला आहे. यासाठी ग्रामस्थांनी लोकवर्गणी, दानशूर लोकांची रक्कम गोळा करून अंदाजे 75 लाख रुपये खर्च करून जीर्णोद्धार केलेला आहे. जीर्णोद्धार केल्यानंतर त्याचं कलशारोहणचा कार्यक्रम हा दिनांक 21 व 22 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित केलेला आहे.
या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी कलशाची मिरवणूक व दुसऱ्या दिवशी होम हवन पूजा आणि दुपारी 10 ते 12 या दरम्यान हरिकीर्तन आणि नंतर अन्नप्रसाद म्हणजे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. ग्रामस्थांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला असून हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात साजरा होणार आहे. याची संबंधित पंचक्रोशीतील लोकांनी व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी व कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहून सक्रिय सहभाग घ्यावा अशी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. रामकृष्ण हरी. कळंब गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजाची सालाबादप्रमाणे यात्रा दरवर्षी चैत्र वद्य चतुर्दशी व अमावस्या या दिवशी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावेळेस या गावातील व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ पुणे, मुंबई व ज्या ठिकाणी सेवेला आहे त्या ठिकाणावरून ग्रामदैवाचं दर्शन घेण्यासाठी कार्यक्रमात भाग घेतात आणि त्यामध्ये आनंद आपला व्यक्त करतात.